नमस्कार, मी श्रुती, कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण हिरव्या मुगाचं मेदगं हे पारंपरिक कालवण कसं करायचं ते बघूयात. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग करूयात मुगाचे मेदगे. त्यासाठी लागणारं साहित्य असं. मुगाचं मेदगं करण्यासाठी येथे आपण अर्धी वाटी हिरवे मूग घेतलेले आहे. ते आपण स्वच्छ पाण्यात चोळून चोळून धुवायचे आहेत. व्यवस्थित चोळून चोळून धुतलं म्हणजे त्यात असणारी घाण, पावडरी किंवा इतर कचरा निघून जातो. तुम्ही पाहू शकता हिरवे मूग धुतल्यामुळे किती स्वच्छ झालेले आहेत. साधारण हिरवे मूग भिजतील एवढं पाणी आपण त्यात घालून दोन तास ते झाकून ठेवत आहोत. दोन तास झालेले आहेत. आपले हिरवे मूग छान भिजलेले आहेत. भिजले की ते व्यवस्थित फुगलेले दिसतात. चला तर मग हे मूग आपण कुकरमध्ये शिजवून घेऊयात. कुकरमध्ये हिरव्या मुगाबरोबरच आपण एक मध्यम आकाराचा बटाटा उकडवून घेणार आहोत. हा उकडलेला बटाटा आपण मेदगं करताना वापरणार आहोत. कुकरच्या आपण दोन शिट्ट्या करून घेऊयात. कुकरच्या दोन शिट्ट्या होऊन वाफ मुरेपर्यंत आपण मेदगं करण्यासाठी पूर्वतयारी करून घेऊया. सर्वप्रथम आपण इथे थोडं खोबरं किसून घेऊयात. साधारण एक छोटी वाटी खोबरं किसलं गेलेलं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा घेऊन त्याच्या साधारण जाडसर फोडी करून घेत आहोत, कारण नंतर तो मिक्सरमध्ये घालून त्याची पेस्ट होणार असल्यामुळे कांदा बारीक चिरला नाही तरी चालतो. चिरल्यानंतर हा जवळजवळ पाऊण वाटी कांदा झालेला आहे. सोललेल्या लसणाच्या तीन पाकळ्या मी इथे घेत आहे, कारण ह्या पाकळ्या फारच मोठ्या आहेत. मीडियम आकाराच्या पाकळ्या असतील तर तुम्ही त्या पाच ते सहा घेतल्या तरी चालतील. इकडे कुकरला प्रेशर येत असून दोन शिट्ट्या झाल्यावर आपण गॅस बंद करणार आहोत. चला आपण पुढची तयारी करूयात. इथे एक मध्यम आकाराचा लालबुंद टोमॅटो स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेला आहे. त्याच्यासुद्धा आपण फोडी करणार आहोत. फार जाड नाही, फार बारीक नाही, कारण त्या फोडींचे सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये पेस्ट करण्यासाठी वापर करायचा आहे.
टोमॅटो चिरून झालेला आहे. ह्या साधारण मोठी अर्धी वाटी फोडी झालेल्या आहेत. आता आपण गॅसवर पॅन तापत ठेवूया. पॅन तापल्यावर त्यात अंदाजे दोन चमचे तेल स्प्रेड करून घेत आहोत. पॅनमध्ये आपल्याला सर्व जिन्नस शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तेल तापलेलं आहे. लसणाच्या तीन पाकळ्यांचे मी छोटे छोटे काप केलेले आहेत. ते पॅनमध्ये घालून लालसर रंगावर आपण परतून घेत आहोत. आता आपण चिरलेला कांदा घालूयात. कांदासुद्धा लालसर रंग येईपर्यंत फ्राय करूयात. कांद्याला मस्त रंग आलाय, आता काढून घेऊयात. हिरवीगार कढीपत्त्याची चार पाच पानं त्यात तळून घेऊयात. पानं छान कुरकुरीत झाली पाहिजेत. आता किसलेलं खोबरं परतून घेऊयात. खोबरं परतत असताना गॅस बारीक करायचा आहे, नाहीतर ते पटकन जळतं आणि त्याचा कडवट वास येतो. आणि आता सर्वात शेवटी टोमॅटोचे काप घालूयात. फ्राय करता करताच टोमॅटोचा एक खमंग छान वास सुटतो. अशा प्रकारे शॅलो फ्राय केलेले जिन्नस आपण थंड करून घेऊयात, कारण थंड झाल्याशिवाय आपल्याला त्याची मिक्सरमधून प्युरी करता येणार नाही. इकडे कुकरची वाफ मुरून बटाटा उकडलेला आहे, त्याची आता आपण सालं काढून घेऊयात. बटाटा गरम असला की तो एका स्वच्छ कापडामध्ये घ्यावा, मगच त्याचे साल काढावे, म्हणजे हात भाजत नाही. तुम्ही पाहू शकता हिरवे मूगसुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत. आता आपण त्यातले पाणी बाजूला काढून घेऊयात. ह्या पाण्याला स्टॉक म्हणतात. आपण मुगाचं मेदगं करताना ह्या स्टॉकचा वापर करणार आहोत. आता इथे आपण पातीचा कांदा घेतलेला आहे. हे कांदे मी सालं काढून ओल्या कापडाने पुसलेले आहेत. ह्या कांद्यांच्या आपण मध्यभागी चार खापा करून घेऊयात, म्हणजे ते मेदग्यामध्ये घातल्यावर मेदगं कांद्याच्या आतपर्यंत जातं. शॅलो फ्राय केलेले सर्व जिन्नस थंड झालेले आहेत. त्याचे आता आपण मिक्सरमध्ये भरडसर पेस्ट करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता छान जाडसर भरड पेस्ट तयार झालेली आहे. मुगाचं मेदगं करण्यासाठी आपली सगळी तयारी पूर्ण झालेली आहे. गॅसवर आपण कढई तापत ठेवलेली आहे.
त्यात अंदाजे दोन ते तीन चमचे तेल फोडणीसाठी घालत आहोत. तेल चांगलं गरम झाल्यावर त्यात एक चमचा मोहरी, मोहरी व्यवस्थित तडतडल्यावर एक चमचा जिरं घालून गॅस लगेचच बंद करूयात, म्हणजे फोडणीतले जिन्नस जळत नाहीत. एक तमालपत्र, पाच ते सात कढीपत्त्याची पाने घालून व्यवस्थित फ्राय करायचे आहे. आता त्यात एक चमचा हिंग, एक चमचा हळद घालून पुन्हा परतायचे आहे. लक्षात ठेवा, केवळ गॅस बंद असल्यामुळेच हे जिन्नस जळत नाहीत. उकडवलेला बटाटा आपण फोडणीमध्ये हाताने स्मॅश करून घालूयात. स्मॅशर वगैरे काहीही वापरत बसायचं नाही. स्वयंपाक करताना नेहमी अपना हात जगन्नाथ ठेवायचा. जेवढी चव हातांना असते ना, तेवढी उपकरणांना अजिबात नसते. आता आपण पुन्हा गॅस ऑन करून घेऊयात. सगळे घटक शॅलो फ्राय करून झालेले असल्याने आपण इथे स्पॅच्युला बाजूला ठेवून खोलगट डावाचा वापर करणार आहोत. डावाच्या मागच्या बाजूने उरला सुरला बटाटा छान ठेचला जाईल आणि फोडणीत सुद्धा मुरेल. बटाट्यानंतर थोडे उकडवलेले हिरवे मूग फोडणीत घालूयात, ते पण स्मॅश करून घेऊयात. चांगलं तेल सुटलेलं दिसतंय मिक्सरमधून. आता आपण भरड केलेली पेस्ट त्यात घालूयात. ही पेस्ट फोडणीत चांगली घोटून घोटून घ्यायची आहे. जेवढं जास्त घोटणार तेवढी ग्रेव्ही जास्त छान होणार. आता आपण त्यात एक चमचा आलं पेस्ट ॲड करत आहोत. तुमच्या लक्षात आलं असेल की प्रत्येक घटक घातल्यावर आपण मिश्रण चांगलं घोटून घेत आहोत. आपली ग्रेव्ही करण्याची प्रोसेस छान चाललेली आहे. त्यात मी एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, दोन चमचे गरम मसाला ॲड करत आहे.
तुम्ही पाहू शकता ग्रेव्हीला दाटपणा आलेला आहे. त्यामुळे आपण त्यात थोडंसं स्टॉक म्हणून बाजूला ठेवलेलं मुगाचं पाणी ॲड करून ग्रेव्ही सरसरीत करीत आहोत. ग्रेव्ही सरसरीत झालेली आहे. ग्रेव्हीला उकळी आल्यावरच त्यात तांबडं तिखट ॲड करणार आहोत. उकळी आल्यावर तांबडं तिखट ॲड करण्याचं कारण असं की त्यामुळे पदार्थाचा रंग टिकून राहतो. उकळी आलेली आहे. आता एक चमचा तांबडं तिखट ॲड करूयात. कुकरमध्ये शिजवलेले सगळे हिरवे मूग आता आपण त्यात घालूयात. आता जो स्टॉक उरलेला आहे तो पण सगळा त्याच्यामध्ये घालूया. गॅस आता आपल्याला हाय फ्लेमवर करायचा आहे. पुन्हा एकदा सांगते, तुम्हाला घरी किती स्पायसी लागतं त्यानुसार तुमच्या मसाल्यांचं प्रमाण कमी अधिक ठेवा. सुरुवातीला खापा केलेले पातीचे कांदे आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. पातीचे कांदे पातळ असल्यामुळे ते त्या मेदग्यामध्ये मस्त वाफवले जातील. मी इथे चवीपुरता गूळ टाकत आहे. गूळ ऑप्शनल आहे, तो नाही घातला तरीसुद्धा चालतो. आपापल्या चवीनुसार मीठ घाला. माझे इथे छोटा चमचा असल्यामुळे मी दोन चमचे मीठ घालत आहे. हे झालं आपलं मुगाचं मेदगं तयार. त्याला आता आपण दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून दमदमीत वाफ काढूयात. तीन मिनटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता दमदमून वाफ आलेली आहे. त्यामध्ये आपण जस्ट थोडंसं रिफाईंड तेल सोडणार आहोत. आणि गॅस बंद करणार आहोत. आपण पारंपरिक मुगाचं मेदगं केल्यामुळे त्यात वरून तेल सोडलं होतं. हेच मेदगं जर तुम्ही हॉटेलमध्ये खाल्लं तर तुम्हाला वरून बटर सोडलेलं दिसेल. वरून तेल सोडल्यामुळे मेदग्याची ओरिजिनल चव तशीच टिकून राहते. तर असं हे गरमागरम मुगाचं मेदगं कोणतीही भाकरी असो, ज्वारीची असो, बाजरीची असो, नाचणीची असो, तांदळाची असो, त्या भाकरीबरोबर खूप छान लागतं.
तुम्हाला जर माझं मुगाचं मेदगं आवडलं असेल तर घरी नक्की करून बघा आणि मला कसं झालं आहे ते कमेंट करून कळवा. जर आपल्याला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.